कासोळा येथे भीषण अपघातात तीन जण गंभीर जखमी, दुचाकीवर जाणाऱ्या दोघांचा पाय फ्रॅक्चर. पुसद तालुक्यातील कासोळा येथे दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी दीड वाजताच्या सुमारास दुचाकी व चारचाकीचा भीषण अपघात झाला. त्या अपघातामध्ये दुचाकीवर जाणाऱ्या दोघांचे पाय फ्रॅक्चर झाले आहे, तर चारचाकी ड्रायव्हर गंभीर जखमी झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की दोन्हीही वाहनाचा अक्षरशः चुराडा झाला आहे. महागाव तालुक्यातील सवना येथे राहणारे रमेश जाठवा वय अठ्ठावीस वर्ष व अशोक जाठवा वय बेचाळीस वर्ष या दोघांचेही पाय फ्रॅक्चर झाले आहे. तर जिंतूर येथे राहणारा चारचाकी चालक आदित्य पोकडवार हा किरकोळ जखमी झाला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार चारचाकी वाहन क्रमांक एम एच बावीस ए डब्ल्यू दोन हजार अकरा ने जिंतूरवरून माहूरगडावर ड्रायव्हर धरून पाच जण दर्शनासाठी पुसद मार्गे जात होते. तर रमेश जाठवा व अशोक जाठवा हे दोघे भाऊ सवनावरून पुसद येथे कामानिमित्त दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी जे नव्याण्णव पन्नासने पुसद येथे येत होते. अशावेळी चारचाकी चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालविल्याने त्याच्या वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यानंतर दुचाकीला जबर ठोस मारली. अपघातात स्विफ्ट डिझायर कार तीन वेळा पलटी झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी व्यक्तींनी पोलिसांना दिली आहे. या भीषण अपघातामध्ये दुचाकीचा अक्षरशः चुराडा झाला असून चारचाकी स्विफ्ट डिझायरचा समोरील भागाचा देखील चुराडा झाला आहे. दुचाकीवरील दोन्ही जखमींना नांदेड येथे तात्काळ उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. घटनेचा अधिक तपास ग्रामीण पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.